सर्वांना नमस्कार, आपलं स्वागत आहे आपल्या पेजवरती आणि आज नवीन ब्लॉग घेऊन आलेलो आहोत. याचं कारण म्हणजे विशेष आहे, ओप्पोचे दोन मोबाईल जे आहेत लॉन्च झालेले आहेत आणि आपण आलेलो आहोत महालक्ष्मी मोबाईल अँड इलेक्ट्रॉनिक्स चाकूर, आपलं गाव आपलं दुकान. तर या ठिकाणी ओप्पो एफ थर्टी वन आणि Oppo F thirty one pro असे दोन मॉडेल ओप्पोचे लॉन्च झालेले आहेत. एफ थर्टी वनचं आपण अनबॉक्सिंग करणार आहोत. चला तर या मग. तर Oppo F thirty one five G हा मोबाईल आहे. यामध्ये आपल्याला भेटतं आपला मोबाईल आणि काही स्क्रीन गार्ड. यामध्ये यासोबत आपल्याला भेटतं एक चार्जर आणि केबल. तर आपण मोबाईल बघूयात कसं आहे. तर आपण पाहू शकतो मध्ये ओप्पोने हा मोबाईल लॉन्च केलेला आहे एफ थर्टी वन. खूप स्लिम आहे, लाईट वेटेड आहे आणि याचे फीचर जे आहेत जवळपास ही बॅटरी आहे सात हजार एम ए एच. तुम्ही पाहिलं असेल साडेचार पाच हजार पर्यंत येतं, पण हे सात हजार एम एच ची सर्वात मोठी बॅटरी आहे आणि ऐंशी वॅटचं याचं ओक चार्जर आहे जे की फास्ट चार्जिंगला सपोर्ट करतं. सर्वात मोठी कुलिंग सिस्टीम आहे, वॉटरप्रूफ आहे, डॅमेज प्रूफ आहे, ए आय फीचर्सनी भरपूर हा मोबाईल आहे ओप्पो एफ थर्टी वन. तर सर्वांना सर्व ग्राहकांना मला अं, विनंती करायची आहे, तर लवकरात लवकर तुम्ही महालक्ष्मी मोबाईल्स आणि इलेक्ट्रॉनिक्स चाकूर या ठिकाणी तुम्ही भेट द्या. आपले मित्र गणेश आलमाजी यांचं हे शॉप आहे. तर अं, गणेशजी, या मोबाईलवरती काय काय आपल्याला ऑफर आपल्या दुकानामध्ये ठेवलेले आहे ते सांगा.
या मोबाईलवरती पाच आपण गिफ्ट वाउचर ठेवलेले आहेत.
हम्म.
ऑनलाईन पेक्षा स्वस्त, आपले गाव आपले दुकान, महालक्ष्मी मोबाईल अँड इलेक्ट्रॉनिक चाकूर. माझा मोबाईल नंबर आहे अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी नव्वद छप्पन नव्याण्णव. आजच बुक करा.